काय नेते मंडळी येतात, मोठमोठे बोलतात, पाक ढगा आबाळाला हात टेकल्यासारखं बोलतात, पण आता कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी सगळ्यांनी ओळखलंय. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा निवडणुका लढवल्या. काय आमच्यावर काय ठराविक आमच्यावर युवराजदादावर आरोप केले जातात. आम्ही एकत्र म्हणजे यांच्या बरोबर यांचा कुणा कुणाला ताळमेळ नाही आणि आम्हाला कार्यकर्त्याला वाऱ्यावर कुणाला सोडायची मानसिकता आमची नाही. किती पण ऍडजस्टमेंट होऊ द्या, पण कार्यकर्त्यासाठी ऍडजस्टमेंट करावीच लागणार आहे आणि तो उद्देश आम्ही घेऊन आपल्या समोर आलेला. तुम्ही एका बाजूला काय ठराविक लोकांना अर्ज भरायला लावले, प्रचार करायला लावला आणि मग अचानक तुमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी तुम्ही अचानक त्यांना बाजूला घ्या आणि पाठिंबा द्या म्हणून सांगताय. आणि मग ही काय लहान पोराचा खेळ आहे का? एका बाजूला आमचे वसंतनाना म्हणते की लहान पोरासारखा खेळ चालू झाला राजकारणमध्ये. तुम्ही वसंतनानालाही वाऱ्यावर सोडलं, इथं आमच्या संग्राम गायकवाडलाही वाऱ्यावर सोडलं, आम्हाला पण वाऱ्यावर सोडायचा तयारी केली होती, पण आम्ही त्याच्या पुढे दोन पावलं निघालो. युवराज दादा, मी आणि गणेश पाटील असेल, आम्ही वाऱ्यावर सुटून गेलो नाही, कारण आपल्याला परिचारक साहेब आणि भाजपच्या माध्यमातून आपल्या सन्मानानं जागा त्या निमित्तानं दिलेल्या आहेत. आणि मग तुम्ही जसं जनतेला फसवलं तसं आम्हाला फसवायला चाललं. आम्ही तुमच्या पुढे चार पावसाळा पण आम्ही एका विचारानं बांधील होतो, कारण आपण सगळेजण एकत्र राहायच्या मानसिकतेत आपण होतो. आणि हा विचार आम्ही काय निसता आमच्या एकट्यापुरता नव्हता, तर महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवायचं आम्ही ठरवलं होतं. त्यावेळेस सुद्धा परिचारक साहेब आम्ही म्हणत होतो की भाजप असेल, राष्ट्रवादी असेल आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा गट सुद्धा आपण एकत्र घेऊया आणि सगळी मिळून निवडणूक लढवूया, कारण ही विकासाची निवडणूक, कार्यकर्त्याची निवडणूक आहे. ही काय वैयक्तिक कुठल्या स्वार्थापोटी किंवा कुठल्या नेत्याची निवडणूक नाही. मग असं एका बाजूला आम्ही हे विचार करतोय आणि एका बाजूला हिने विस्कळीत करायचं वातावरण आणि एका बाजूला पाठिंबा आपल्या स्वतःला कोणतरी उभा राहिलाय म्हणून पाठिंबा द्यायला होता आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडून द्यायचं. आतापर्यंत तुम्ही किती निवडणुकामध्ये तुम्ही निवडणुका पार पाडल्या, किती लोकांमध्ये राहिला, हा सुद्धा विचारायची वेळ आपल्याला 7 तारखेला मित्रांनो आलेले आहे. आणि म्हणून अशा बोलथापाला, गैरसमजुतीला आपण या न लक्ष देता प्रामाणिकपणानं आम्ही एका बाजूला विकासाचं काम आपल्या समोर घेऊन आलेलो आहे आणि विकासाच्या माध्यमातून ही निवडणूक लढवा लागलो. आणि निवडणूक लढवत असताना काय डायरेक्ट मी मतं मागण्यासाठी आम्ही आपल्यापर्यंत आलो नाही. एक गट असेल, एक पक्षाचं काम गेली 5-7 वर्ष झालं आम्ही करतोय, तळागाळापर्यंत आपण पक्ष पोहोचवतोय आणि मग अचानक तुम्ही बाजूला काढताय, तुमच्या सोयीने तुमचं राजकारण करताय. पण आम्हाला या कार्यकर्त्यांच्या विश्वासाला पात्र राहून कार्यकर्त्यासाठी आम्हाला कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडायचं नाही. किती मला ट्रोल केलं तुम्ही तरी सुद्धा मी ते आघात घ्यायला तयार आहे, पण कार्यकर्त्यासाठी मी माघारी घेणार नाही. ही जबाबदारी आपण त्या निमित्ताने या निवडणुकीच्या माध्यमातून पार पाडतोय. आणि म्हणून येत्या 7 तारखेला यांना खड्यासारखं विचून बाजूला काढा.
आता कुठेतरी मागच्या 2-3 वर्षात आपल्या या 4 वर्षामध्ये तालुक्याची घडी विस्कटलेली होती. कारण बघितलं कोण कोण वेगळ्या पद्धतीने अपप्रचार करायचा, मोठं बोलायचं, असं करतो तसं करतो करून तरुण कार्यकर्त्याला काहीतरी वेगळे आमिष दाखवायचे आणि काही ठिकाणी तुम्ही एकदा दोनदा सक्सेस झाला, पण आता ही जनता पंढरपूर तालुक्यामधल्या जनतेनं आता ओळखलंय. कारण तुम्हालाच आता तुम्ही काय पद्धतीने निवडणूक करताय हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आम्ही काल पुळूजमध्ये गेलो, तिथं विरोधी पक्षाचा कोणच उमेदवार जिल्हा परिषदला उमेदवारच नाही. पंचायत समितीच्या काही ठिकाणी कुठलं चिन्ह नाही हे तर आम्हाला लक्षात येत नाही. फक्त काळे घराणं आणि पाटील घराणं संपलं पाहिजे ही मानसिकता काही लोकांनी घेतलेली आहे. पण मला एवढं सांगायचं आहे, जे म्हणणारे संपतील पण काळे घराणं आणि पाटील घराणं संपणार नाही. कारण आम्ही बघतोय निवडणुका पंचायत समिती जिल्हा परिषद येत्या, काही ठिकाणी जागा मोकळ्या सोडायच्या, काही ठिकाणी कोण वेगळं तुतारी घेतय, कुठलं कुठलं डबडं टीव्हीचं डबडं घेऊन फिरतय, कोण काय करतंय हेच कुणाला ताळमेळ नाही. आणि मग मात्र इथं येताय तुम्ही निवडून आम्हाला इथं केवळ फक्त वाखरी जिल्हा परिषद पंचायत समिती गट टार्गेट करायचा. कारण वाखरी जिल्हा परिषद पंचायत समिती गटावर अख्ख्या सोलापूर जिल्ह्याचं लक्ष आहे. पण वाखरी जिल्हा परिषद गट पंचायत समिती गट हा काय कुठल्या लुंग्या चुंग्याचा गट नाही, त्यांना एक वेगळा आदर्श वेगळ्या विचाराचा गट आहे. तुम्ही किती जरी गैरसमज करून दिलं तर हा गट तुमच्या आता आमिषाला बळी पडणार नाही. त्याचं मत हे 7 तारखेला तुम्हाला त्या निमित्तानं दाखवलं जाईल आणि त्याची जागा तुम्हाला 7 तारखेला 9 तारखेला जेव्हा मोजाय बसाल तेव्हा ह्यांना आपल्या पायाखालची वाळू घसरलेली लक्षात येईल मित्रांनो. कारण बाहेरच्या उमेदवारासाठी भागातल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा ही कुठनं नैतिकता आली काय ध्यानात येईना. बाहेरचा उमेदवार आणायचा आणि भागातल्या उमेदवाराला पाठिंबा द्या म्हणून सांगायचा सरपंच, ही काय पद्धत आहे का? आणि मग ही लहान मुलासारखं राजकारण आहे. पण आता लोकांनी ठरवलंय, लोकांनी ठरवली निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे. कारण तुम्ही जे वेगळं अपप्रचार करताय, वेगवेगळं आमिष दाखवताय, वैयक्तिक स्वार्थापोटी तुम्ही निवडणूक लढवायला लागला हे लक्षात आलेलं आहे. आणि आम्ही आज मत मागण्यासाठी येत असताना आम्ही काय डायरेक्ट मत मागण्यासाठी आलो नाही. आम्ही ह्याच्या पाठीमागे एवढं मोठं काम करत आलोय आणि काम करत राहतोय. आणि म्हणून ते जबाबदारीचं काम तुम्हाला सर्वांना मित्रांनो पार पाडावं लागणार आहे. कारण आदरणीय सहकार शिवने आदरणीय दादांच्या माध्यमातून त्या गावाला चांगलं सहकार्य चांगल्या पद्धतीने झालेलं आहे.
आणि योगायोगानं मला तुम्हाला विनंती करायची आहे की 7 तारखेला तुम्ही मतदान हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे हे मतदान ह्या दोघांचं चिन्ह आहे कमळ, कमळ या चिन्हाच्या समोरील बटन दाबून त्यांना आशीर्वाद स्वरूपी मतदान द्यावं ही विनंती मी तुम्हाला या निमित्तानं करतोय. कारण 7 तारखेला मतदान आहे आणि 9 तारखेला दादांची पुण्यतिथी आहे. ज्यावेळेस दादांच्या पुण्यतिथी दिवशी पेट्या उघडतील त्या टायमाला लक्षात येईल की आपला गट कल्याणराव काळे असतील, परिचारक साहेब असतील, पाटील साहेब असतील, सगळ्यांनी मिळून हा गट चांगल्या पद्धतीने ताब्यात ठेवलेला आहे आणि त्याची पोच पावती मला येत्या दादांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं 9 तारखेला तुम्ही द्याल अशी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काळे साहेब.